हे आहेत धनराज धुम्मा आणि शरणप्पा धुम्मा. या दोघा बंधूंनी 19 वर्षांपूर्वी 1.25 लाख रुपयात फर्निचरचा व्यवसाय सुरू केला होता.
आता 1 एकर जागेत भांड्यांचं आणि फर्निचरचं शोरूम आहे. इतकंच नाही तर वार्षिक उलाढाल 10 कोटी रुपयांवर जाऊन पोहोचली आहे. धुम्मा बंधूंची ही यशोगाथा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या मुरुम येथील धनराज धुम्मा व शरणप्पा धुम्मा या दोघा बंधूंनी सुरुवातीला फर्निचर व भांडे विक्रीचा व्यवसाय सुरू केला. अगदी सुरुवातीला त्यांनी 1.25 लाख रुपयांची गुंतवणूक केली. हळूहळू त्यांना मिळणारा ग्राहकांचा प्रतिसाद वाढत गेला. तसा तसा व्यवसाय देखील वाढत गेला आणि व्यवसायात भरभराटी आली. फर्निचर, भांडे, इलेक्ट्रॉनिक साहित्य, फ्रीज, लहान मुलांची खेळणी या सर्व वस्तू एकाच छताखाली विक्रीसाठी मिळू लागल्याने ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळू लागला. त्यामुळे धुम्मा बंधूंच्या या व्यवसायाची वार्षिक उलाढाल कोटींवर जाऊन पोहोचली.
नमस्ते सर, माझं नाव धनराज धुम्मा आहे. 2005 साली आम्ही भांड्याचा व्यवसाय चालू केला 1,25,000मध्ये. जर आजच्या डेटला आम्ही जवळपास 10 CRमध्ये काम करतो आहे, वार्षिक उलाढाल आहे. आणि सोबत आमचे दोन शाखे आहेत, एक मुरुममध्ये एक शाखा आहे, एक उमरग्यामध्ये आहे. मुरुमच्या शाखेमध्ये आम्ही जवळपास 21 जण असतो आहे, उमरग्या शाखेमध्ये 11 जण, असं टोटल म्हणजे जवळपास आम्ही एवढ्या लोकांना रोजगार पण देतो आहे. आणि आमचा व्यवसाय जो सुरुवात झाला ते भांड्यानं 2005 साली भांड्यांचे सुरुवात केलेलं आहे. त्यानंतर 2008 साली आम्ही इलेक्ट्रॉनिक्स सुरुवात केला. 9 साली आम्ही फर्निचरमध्ये चालू केलेलं आहे. आणि जवळपास त्याच्यानंतर 2019 साली मोबाईल, लॅपटॉप आणि शिलाई मशीनचा हा बिझनेस सुरुवात केलेला आहोत.
एकूण किती वस्तूची विक्री करतात?
सर, नियर अबाउट हे सगळेच वस्तू आहेत ना सर. भांडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल, लॅपटॉप हा सर्व आम्ही वस्तू विकतो आहे सर.
काय सांगाल बाकी तरुणांसाठी, त्यांनी उद्योगाकडे यायला पाहिजे का, त्याबद्दल काय सांगाल?
हो सर, सर्वांनी उद्योगाकडे येणे गरजेचं आहे. नोकरी म्हणून सगळे डिपेंड राहू नये. छोटा व्यवसाय सुरुवात करा हळूहळू, त्यात होईल हळूहळू मग.
सर्वात स्वस्त आणि खात्रीशीर भांडी मिळतात म्हणून धुम्मा यांचे हे फर्निचर व भांड्यांचे दुकान प्रसिद्ध आहे. मुरुम येथे त्यांची शाखा आहे तर उमरगा येथे त्यांचं शोरूम आहे. आकर्षक फर्निचर, भांडे, लग्नासाठीचा बस्ता हे सर्व एकाच छताखाली मिळत असल्याने खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडते आहे. धुम्मा बंधू यांच्या भांडे व फर्निचरच्या व्यवसायामुळे अनेकांना रोजगार मिळतोय. 1.25 लाख रुपयात सुरू केलेल्या व्यवसायाची वार्षिक उलाढाल करोडोंमध्ये जाऊन पोहोचली आहे. तर धुम्मा बंधू यांचा भांडे व फर्निचरचा व्यवसाय अनेकांना प्रेरणादायी ठरतोय. Uday Sable, News18 Marathi, Dharashiv.